नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आरती आणि आपण आलो आहोत शामसुंदर मुंदडा, रविवार पेठ, पुणे यांच्या शाखेमध्ये. आज काय बघणार आहे दादा?
नमस्कार, आज आपण फॅन्सी व्हरायटी घेऊन आलो, लगन सराईत देण्या घेण्याचा आणि लग्नात वापरण्यासारखं व्हरायटी, स्वस्तात मस्त व्हरायटी.
थांबा दोन मिनिटं, आपण पटकन दाखवू.
हां, हे बघा, हे गडवाल सिल्क सातशे पन्नास रुपये.
गडवाल.
पेशवाई राजहंसमध्ये सहाशे पन्नास. हे आरीवर्क ब्लाऊज खूप म्हणजे आता चीपमध्ये चीप रेटमध्ये आणले सातशे रुपयाला फक्त.
आणि ही बघा paithani बर का,
paithani विथ आरीवर्क ब्लाऊज. हे तिरुपती सिल्कमध्ये विथ बॉक्स पॅकिंग पाचशे पन्नास रुपयाला.
बॉक्स पॅकिंग कितीला? देण्या घेण्या. ओके,
एकदम सॉफ्ट आणि सॅटिन सिल्क लुक दिले, सातशे रुपयाला देणार, फक्त सातशे रुपयाला देणार.
फक्त.
काट राहणार, गडवाल लुक आहे, खूप छान पॅटर्न आहे बघा. आपण हे तुम्हाला देणार नऊशे पन्नास रुपये.
यामध्ये कलर रेंज पण खूप सुरेख आले, खूप सुरेख,
हे बघा, हे कलर रेंज येणार सगळं फ्रेश आणि डार्क कलर रेंजमध्ये,
सुंदर, एकदम उठून दिस.
प्युअर कॉटन राहणार.
पटपट लोकेशन समजून घेऊया. शामसुंदर मुंदडा यांचं शॉप आहे रविवार पेठ पुण्यामध्ये आणि तुम्ही मेट्रो प्रकल्प महात्मा फुले मंडई मेट्रो प्रकल्पापासून सरळ पुढे कुठेही न वळता चालत आल्यानंतर बरोबर रांका ज्वेलर्सच्या मागचा जो चौक आहे त्या चौकापाशी यायचं आहे आणि रांका ज्वेलर्सची बरोबर मागची बाजू येते हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी जो लाकडी जिना आहे, या लाकडी जिन्याने पहिल्या मजल्यावर यायचं आहे आणि बघा खूप सुंदर व्हरायटी आली.
पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करायचा आहे आणि झटपट शॉपला भेट द्यायची.
हे घ्या, हे तिरुपती सिल्कमध्ये फॅन्सी बुट्टा कॉन्सेप्ट येणार आणि बॉर्डर स्टाईल आहे, प्रत्येकाची फॅन्सी राहणार आहे, टिपिकल कुठलाही राहणार नाही.
ओके,
पल्लू रिच आणि ब्लाऊजला सुद्धा बुट्टी राहणार आहे, बुट्टी आणि बॉर्डर.
वाव,
हे आठशे रुपयाची साडी आहे, आपण ऑफर देतोय पाचशे पन्नास रुपयाला. मार्केट रेट याचा आठशे रुपये रेट आहे, आपल्याकडे साडेपाचशे रुपये.
ओके. आणि यामध्ये कलर रेंज साडेपाचशेला आणि विथ ब्लाउज पीस साडी आहे.
हो, विथ ब्लाऊज. आणि हे कलर रेंज आहे बघा, लाईट आणि डार्क दोन्ही राहणार आहे, पेस्टल आणि डार्क टेस्ट.
वाव,
आणि प्लस म्हणजे अशी बॉक्स पॅकिंग राहणार. हे बघा, या पद्धतीत बॉक्स पॅकिंग विथ पाऊच, म्हणजे आतमध्ये प्लास्टिक पॅकिंगसुद्धा राहणार.
सुंदर. यामध्ये तुम्हाला कलेक्शन कलर रेंज भरपूर अवेलेबल आहे.
खूप पैठणीमध्ये हे आपण आता द्यायच्या हिशोबानेच आणलेल्या व्हरायटी.
ओके,
बा मार्केट रेट आहे साडेसातशे रुपये, आपण देणार पाचशे रुपयाला.
ओ ओके, फक्त.
हां, पाचशे रुपये फक्त. आणि अशी पाऊच पॅकिंग देणार विथ म्हणजे पाऊच पॅकिंग, तुम्हाला गिफ्ट द्यायला सुद्धा सोपं राहील, पॅकिंगची काही गरज राहणार नाही.
ओके. आणि याचं ब्लाऊज कसं असणार?
आणि हे ब्लाऊज राहणार, हे बघा लायनिंग बुट्टा ब्लाऊज आणि बॉर्डर राहणार त्याला, आणि सिलेक्टेड कलर राहणार असे पाच ते सहा कलर.
वाव,
पेशवाई हम्स paithani म्हणजे पूर्ण प्युअरसारखा लुक राहणार याचा, आणि सिल्क पण तसंच राहणार एकदम सॉफ्टमध्ये.
ओके,
मार्केटात याच्यात व्हरायटी भरपूर आलेले आहेत, पण आपला जो व्हरायटी एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट राहणार, पूर्ण म्हणजे तुम्हाला प्युअरसारखा फील येणार आहे साडीत. हे बघा पल्लूची स्टाईल बघा कशी आहे, ऑल ओव्हर बुट्टी राहणार, परत याची ब्लाऊजला बुट्टी प्लस बॉर्डर राहणार, मात्र फक्त सहाशे पन्नास रुपये.
सहाशे पन्नास मध्ये.
हो, मार्केटमध्ये याची किंमत हजार ते अकराशे रुपये रेंज चालू आहे आता, आपण सहाशे पन्नास रुपये देणार तुम्हाला.
यामध्ये कलर रेंज पण खूप सुरेख आले,
हे बघा, हे कलर रेंज येणार आणि पूर्ण सिल्कचे कलर रेंज आहे बघा, प्युअरसारखा.
शाईन आहे त्याच्यावर एक.
हे बघा, हे मोरपंखी क्रॉस, बॉटल ग्रीन असे फॅ. हे बघा, एक बोमकाई सिल्कमध्ये प्युअर बोमकाई सिल्कची लुक आहे, आता याची मार्केटमध्ये पंधराशे रुपये रेट चालू आहे आपलं, आपण हे तुम्हाला देणार नऊशे पन्नास रुपयाला.
ओके,
वाव, आणि याच्यावर पूर्ण मोर आहेत, पदरावर मोर आहेत.
खूप छान पॅटर्न आहे बघा, ऑल ओव्हर बुट्टीला मोर राहणार आणि पूर्ण मीनाकाम बॉर्डर आहे बघा.
सुंदर साडी आहे, हटके व्हरायटी एकदम
आणि ऑल ओव्हर अशी पल्लू राहणार. हे बघा, ही ब्लाऊज राहणार अशी कॉन्ट्रास्ट, त्यालाही नऊशे पन्नास रुपये.
सुंदर. रेंज काय म्हणाला दादा? सुंदर हटके व्हरायटी काहीतरी हवी असेल तर मस्त आहे.
हो, पंधराशे पन्नासशे नऊशे पन्नास रुपयाला.
किती सुरेख. कलर रेंज काय काय असणार आहे यामध्ये?
हे बघा, ही कलर रेंज राहणार. हे सगळे सिल्कचे कलर आहे बघा, अंजिरी कलर, मस्टर्ड, इंडिगो ब्लू, हा सगळ्यांना आवडता कलर, चिकू कलर.
चिकू कलर, वाव.
हो, मस्त कलर रेंज आहे.
मोरपंखी काठाचे सोबत आणि मोरपंखीला गुलाबी कलेक्शन आहे खाली.
हो, प्रत्येकाला कलर रेंज मॅचिंग वेगवेगळं राहणार असं.
सुंदर कलेक्शन आहे.
हे बनारसी कतान सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट आणि सॅटिन सिल्क लुक दिलेलं आहे की याच्यात पण बाजारात भरपूर व्हरायटी आलेलं आहे.
ओके,
असं कडक जर वगैरे त्या हिशोबाने एकदम मस्त सॉफ्ट, पूर्ण म्हणजे तुम्हाला सिल्कचा फील येणार याच्यात, टोचणार वगैरे काहीच नाही आहे बघा.
टोचणार नाही ना? टोचणार नाही ना ही कमरेला खूप?
मागून पण तुम्ही बघू शकता, टोचण्यासारखं काहीच नाही याच्यात. खूप छान पॅटर्न आहे हा. आज आपण पंधराशे रुपयाचे आयटम तुम्हाला नऊशे पंच्याहत्तर रुपयाला देतोय.
फक्त नऊशे पंच्याहत्तर.
हो, बाजारात याची किंमत पंधराशे सोळाशे रुपये प्राईस चालू आहे आता.
आणि यामध्ये कलर रेंज कोणत्या असणार आहे?
कलर रेंज बघा, सगळं पेस्टल कलर रेंज राहणार, एकही डार्क नाही, सगळं इंग्लिश कलर न वापरलेलं कलर रेंज आहे बघा.
वाव, बुट्ट्यांमध्ये पण व्हेरिएशन्स अवेलेबल आहेत.
हा, याच्यात तुम्हाला व्हेरिएशन काय राहणार की प्रत्येक साडीचं डिझाईन वगैरे प्रत्येक याच्यात चार चार कलर राहणार. आता हा डिझाईन वेगळी, हा डिझाईन वेगळी, हा डिझाईन वेगळी.
ओके,
बघा, हे लग्न कार्य तुम्हाला द्यायला गेला की आपल्याला की पारंपरिक आणि दिसायला भारी दिसली पाहिजे, की दिले की आप नेसली पाहिजे व्यक्ती, त्या पद्धतीची व्हरायटी.
हम्म,
paithani काठ राहणार, गडवाल लुक आहे, खूप छान पॅटर्न आहे बघा आणि स्वस्तात मस्त.
काय रेंज असणार?
पाहिजे तेवढा क्वांटिटी मिळू शकते आपल्याला. हे सातशे पन्नास मार्केट रेट आहे, आपण पाचशे रुपयाला देणार तुम्हाला, पाचशे रुपयाला.
फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. पूर्ण सहा मीटर आहे साडी.
हो, सहा मीटर आहे, विथ ब्लाऊज आहे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार अशी.
वाव, बुट्ट्याची ती पण.
हां, पूर्ण भरलेला पदर, all over start to end एकसारखं बुट्टी राहणार, शेवटपर्यंत बुट्टी राहणार आहे बघा साडीच्या.
वाव, कुठं कमी विरळ झालेली नाही, एक सारखी आहे.
नाही, कुठेच नाही असं, ऑल ओव्हर एकसारखं बुट्टी राहणार.
कलर
आणि हे कलर रेंज आहे बघा, की आपल्या लग्नात दिलं की द्यायला भारदस्त वाटली पाहिजे आणि दिलं की नेसतील वरायटी.
सुंदर, खूप सुंदर कलर येते यामध्ये.
आणि पूर्ण सिल्कचे कलर रेंज राहणार आहे.
फक्त आणि फक्त पाचशे रुपये
पाचशे रुपये. बघा, हे धमाकेदार ऑफरमधला आयटम आहे. बाराशे पन्नास रेट आहे आणि आपण सातशे रुपयाला देणार, फक्त सातशे रुपयाला देणार.
फक्त.
म्हणजे लोकांना यकीन नाही होणार.
धुपचाव कलर आहे.
पूर्ण कलांजली टेम्पल बॉर्डर दिलेलं आहे आपण आणि ऑल ओव्हर मीना पदर आहे, एकसारखं स्टार्ट टू एंड बुट्टी राहणार.
वाव,
आणि ह्याची खासियत काय माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, आरीवर्क ब्लाऊज आहे ते मेन म्हणजे वर्क.
सुंदर.
हे बघा, ब्लाऊजला वर्क करायला तेवढे पैसे लागतात, त्या पैशात तुम्हाला विथ साडी देतोय मी. हे बघा, हे पहा, दोन्ही साईडला स्लीव्ज विथ बॉर्डर आणि नेकवर्क.
वाव, सुंदर पॅटर्न आहे आणि फक्त आणि फक्त रेट असणार आहे.
खूप छान पॅटर्न आहे. सातशे रुपये.
यामध्ये कलर रेंज काय काय असणार आहे?
कलर रेंज आहे बघा, ही कलर रेंज राहणार आहे. सगळे सिल्कचे कलर रेंज राहणार आहे मॅडम. आणि कापड एकदम सॉफ्ट राहणार, खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट.
वा, खूप सुरेख पॅटर्न आहे,
सगळे क्रॉस कलर, फिरता कलर, अंजिरी कलर, रामा, गुलाबी.
मस्त.
हे बघा, आता एक नवीन बॉर्डर आणलेलं आहे, मयूर बॉर्डर. मागच्या व्हिडिओत तुम्हाला गजराज बॉर्डर सगळ्यांना आवडलं होतं ताई, त्या हिशोबाने आता उन्हाळा पण आली जवळ, त्या हिशोबाने एक स्पेशल व्हरायटी घेऊन आलेलो आहे मयूर बॉर्डरमध्ये विथ चेक्स, Pure कॉटन.
ओके. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे बघा, ह्या प्रकारे असं तुम्हाला चेक्स राहणार आणि बॉर्डर बघायचे किती छान आहे.
सुंदर,
गजराजच्या ठिकाणी मयूर टाकलेलं आहे.
खूप छान.
मस्त व्हरायटी आहे, सातशे पन्नास रुपयाला फक्त.
सातशे पन्नासला विथ ब्लाऊज पीस असणार दादा.
हो, विथ ब्लाऊज पीस राहणार, खूप छान क्वालिटी राहणार.
आणि यामध्ये रंग किती येतात?
रंगा चौदा कलर बनवले आत्ता. हे बघा, हे कलर रेंज आहे बघा, सगळे सिल्कचे कलर बनवले, सगळे फ्रेश आणि डार्क कलर रेंजमध्ये,
हो, वाव, फ्रेश कलर, खूप सुरेख, सुंदर, एकदम उठून दिसत.
प्युअर कॉटन राहणार. आणि कलर रेंज बघा, maroon, red, coffee, bottle green, blue, सगळे कलर रेंज आहे.
आणि साडी किती गोड दिसते बघा दिसताना, खूप छान, खूप छान.
खूप रिच दिसेल साडी.